नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतले सोयाबीन बाजारभाव. तर आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव? परंतु त्यापूर्वी आपण जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव.
आज सर्वात प्रथम बाजार समिती आहे वरोरा आणि वरोरामध्ये आवक आहे बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये. यानंतर बाजार समिती आहे वरोरा शेगाव, आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे देवणी, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे एकोणावीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आलेले आजचे सोयाबीन पिकाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.